नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण मस्तपैकी उन्हाळा स्पेशल पापडाची चटणी बनवतो. त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर उन्हाळ्यामध्ये छानपैकी पापडाची चटणी बनवतोय आपण. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते सुद्धा बघूया. मस्तपैकी इथं पापड भाजून घेतले मी. तर इथं बाकीचं साहित्य कांदा, कोथिंबीर, बीट घेतले बारीक चिरून आणि इथं टोमॅटो छोटासा, इथं तेल घेणारे, जिरे आणि दोन प्रकारचा आपण लाल तिखट घेणार आहे. तर चला लगेचच आपण छानपैकी इथं पापड भाजून घेतले. ते पापड मस्त असे बारीक चिरून घ्यायचे, जास्त बारीक करायचे नाही. जेणेकरून मी इथं पापड भाजून घेतले, तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता. तर मस्त असे इथं पापड हळूवार आपण इथं चुरून घ्यायचे, जेणेकरून भाजलेले पापड छान इकडं तिकडं उडल्या जातात. तर अशा पद्धतीने हळूवार आपण बारीक करून घ्यायचे आणि बाउलमध्ये काढून घेणारे. तर झटपट होणारी चटणी पापडाची, जास्त वेळसुद्धा लागत नाही. जेणेकरून आपण जेव्हा जेवण करायचं त्यावेळेस बाकीची सर्व तयारी करून ठेवायची आणि जेव्हा जेवण करायचं त्यावेळेस तुम्ही ह्या पद्धतीने मिक्स करू शकता. जेणेकरून अगोदर लय मिक्स करून ठेवलं तर त्याला पाणी वगैरे सुटन, ते खायला व्यवस्थित लागत नाही. तर जेव्हा जेवण करायचं त्याच वेळेस अशा पद्धतीने पापड भाजून लगेच चुरून आणि तुम्ही कांदा वगैरे जे भाजी घालायची ते अगोदर त्याची तयारी करून तुम्ही ठेवू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने छानपैकी आपण बारीक करून घेतलं, जास्त बारीक नाही, तुम्हाला तर कॅमेऱ्यात दिसत असेल अशा पद्धतीने. चला तर बाकीचे साहित्यसुद्धा आपण लगेचच घालून घेऊ. चला इथं बारीक चिरून घेतला एक मोठा कांदा आणि तुम्ही कितपत चटणी पापडाची बनवत्या, जास्त बनवत असले तर जास्त क्वांटिटी घ्या. इथं छोटे मी 3 ते 4 माणसांसाठी बनवते, त्याच्यामुळं ह्या पद्धतीने एक एक छोटा टमाटा किंवा थोडंसं अर्धंसं बीट. तर बीट आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण शक्यतो टाका, खूप सुंदर लागते चटणी. कोथिंबीर टाकून घेतली आणि लगेचच आपण आता जेणेकरून तेल घेतलं तर आपण तेलसुद्धा गरम करून घेतलं, थोडंसं आपण तडका देणार आहे, त्यानेसुद्धा खूप छान अशी चटणी लागते. तर मस्त असं तेल गरम झालं का त्याच्यात जिरे, थोडासा हिंग वगैरे टाकून घ्यायचा आवडत असेल तर, आणि इथं लाल तिखट टाकून घ्यायचं. तर एक थोडंसं कलरवालं लाल तिखट आहे आणि एक तिखट आहे, तर दोन प्रकारचं मी टाकून घेतलं मस्त. आणि कितपत तिखट खात्या त्या पद्धतीने. तर मीठ वगैरे काही टाकलं नाही मी, जेणेकरून आपल्या पापडामध्ये भरपूर मिठाचं प्रमाण राहतं, त्याच्यामुळे मीठ वगैरे काही टाकलं नाही. छानपैकी मिक्स करून घ्यायचं.
तर बघू शकता कलरफुल आपली चटणी दिसती आणि खायलाही तितकीच खूप सुंदर लागते. जेणेकरून आता उन्हाळा चालू आहे, जेवण कमी जातं तर तोंडी लावाय अशा प्रकारची चटणी असली तर क्या बात आहे, खूपच छान जेवण होतं. तर अशा पद्धतीचं आपण आता चटण्या करू शकतो. जास्त वेळ काही लागत नाही, 5 ते 10 मिनिटामध्ये लगेच चटणी आपली तयार होते. आणि अगोदर सगळी साहित्य रेडी करून ठेवलं तर जेवणाबरोबर अशा पद्धतीने लगेचच मिक्स करून घ्यायची आणि लगेच ताटी वाढायची. तर छान अशी चटणी तयार झाली. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. चला थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. मस्त अशी उन्हाळ्यात स्पेशल आपली चटणी, त्या पापडाची चटणी तयार झाली. आणि भरपूर प्रकारच्या पापडाच्या चटण्या केल्या जात्या आणि खूप सुंदरसुद्धा लागत्या. तर अशाच प्रकारची ही एक चटणी तुम्ही नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.